नमस्कार, मी राहुल शिवाजी भालकर. माझ्या लग्नाला सहा वर्ष पूर्ण झाले. सरांच्या ट्रीटमेंट, योगेश सरांच्या ट्रीटमेंटमुळे आम्हाला मुलगा झालेला आहे. आमचं कुटुंब पूर्ण झालं. या दवाखान्याबद्दल सांगायचं असं झालं की सरांच्या मार्गदर्शनाखाली जे काही ट्रीटमेंट आम्हाला भेटलेली आहे ती खूप चांगली भेटलेली आहे. स्टाफ सपोर्टिंग आहे, काही अडचण आलेली नाही. पुन्हा एकदा सरांचं अभिनंदन.
नमस्कार, मी स्वाती राहुल भालकर. मला सहा वर्षानंतर मुलगा झालेला आहे. शिंदे सरांच्या ट्रीटमेंटमुळे मला फरक पडला. माझ्या लग्नाला सहा वर्ष झाले होते. त्या मला मुलबाळ नव्हतं तर खूप वाईट वाटायचं. अं, सगळे विचारायचे अजून काही नाही, काही नाही. तर आम्ही शिंदे सरांकडे आलो तर ते म्हटले ए, काही प्रॉब्लेम नाही, होऊन जाईल, आमच्याकडे ट्रीटमेंट घ्या. अं, शिंदे सरांच्या ट्रीटमेंटमुळे आम्हाला फरक पडला, तर त्यांचे मी खूप खूप धन्यवाद म्हणते. शिंदे सरांच्या ट्रीटमेंटमुळे माझ्या आई होण्याचं स्वप्न पूर्ण झालं. म्हणून धन्यवाद.
नमस्कार. शिंदे सरांच्या ट्रीटमेंटमुळे, म्हणजे शिंदे सरांचा जो ऍड्रेस आहे तो माझ्या मुलीनीच मला दिला होता. माझ्या मुलीच्या लग्नाला पण सोळा वर्ष झाली, मूलबाळ नाही होतं, पण के विलास केला, पण ते बोलले एका प्रयत्नात नाही झाले तर दुसऱ्या प्रयत्नात यशस्वी होणार होणार. त्यामुळे तिने पण माझ्या मुलाला पण तो सल्ला दिला की तू काय घाबरू नको, सरांकडे जा. सरांकडे आलो, सर बोलले तुम्ही यशस्वीपणे याच्यात हे व्हाल, म्हणजे फक्त पथ्य पाणी व्यवस्थितशीर करा. माझ्या सुनेने आणि मुलांनी सर्व काही केलं आणि मला आज आजी होण्याचं स्वप्न पूर्ण झालं. धन्यवाद.